नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा अशीच नवनवीन माहिती घेण्यासाठी. आजच्या भागामध्ये आपण माहिती घेणार आहोत राशीचक्रातल्या नवव्या म्हणजे गुरुग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या धनु राशीच्या डिसेंबर दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. नेहमीप्रमाणेच हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली, चर्चा केलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे, ऐकायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम कमी अधिक फरकाने मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण ठेवू शकता या महिन्यावर लक्ष व करू शकता परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. तसेच या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आपल्या राशीच्या मंडळींना आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि म्हणूनच व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर जाणून घेऊया डिसेंबर महिन्यात कसे असणार आहेत ग्रहयोग आपल्या धनुराशीसाठी. तर मंडळी, या महिन्यात आपल्या राशीचा स्वामी ग्रह गुरु जो कुंडलीच्या आठव्या घरातून गोचर भ्रमण करत होता, हा करत होता त्याचं गोचर भ्रमण पाच डिसेंबर पासून पुढील सहा महिन्यांसाठी म्हणजेच एकतीस मे दोन हजार सव्वीस किंवा जून दोन हजार सव्वीस या कालावधीपर्यंत पुन्हा एकदा कुंडलीच्या सातव्या घरातून हे गोचर भ्रमण गुरुचं सुरू होणार आहे. कुंडलीमधील सातवं घर हे केंद्रस्थान असल्यामुळे गुरुग्रहाचे शुभ फळ या घरात जोरकसपणे मिळायला लागतील. आपल्या महत्त्वाच्या कार्याच्या संदर्भात ज्याचा विशेष लाभ विवाहासारख्या मंगल कार्यासाठी उत्तम होईल. त्यामुळेच रखडलेल्या विवाहाची कामं पुढे सरकायला या काळात मदत होईल. व्यवसायाला सुद्धा पुन्हा एकदा चांगली गती आणि गतिमानता मिळेल. याच स्थानावर मंगळ ग्रहाची सुद्धा पडणारी शुभदृष्टी व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी आपला आत्मविश्वास वाढवायला मदत करेल. कुंडलीच्या बाराव्या घरात गुरु डिसेंबर सहा डिसेंबर नंतर येणारा बुध ग्रह इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये व्यवसायाच्या नवीन संधी सुद्धा मिळवून देईल व व्यावसायिक निमित्त परदेश दौरा यशस्वी करेल. इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक, मशिनरी, मेकॅनिझम अशा विषयाशी निगडीत व्यवसायात आर्थिक लाभ थोडेसे अधिक प्रमाणात वाढताना दिसतील. मात्र भागीदारीमध्ये व्यवसाय करत असल्यास थोडंसं भागीदाराबरोबर वादावादी होणार नाही याकडे जरा लक्ष द्यावं लागेल. याच गुरुग्रहाची शुभदृष्टी कुंडलीच्या अकराव्या, पहिल्या आणि तिसऱ्या घरावर सुद्धा पडत आहे आणि त्यामुळे अर्थात ही दृष्टी अमृतमयी मानली जाते, शुभ. नोकरदार मंडळींना नोकरीत मनासारखं यश मिळायला मदत करेल. त्यामुळे नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या आपल्या राशीच्या मंडळीने जरा अधिक जर लक्ष दिलं, प्रयत्न जर वाढवले तर यश मिळायला मदत मिळेल.
तसेच स्वतःच्या व्यक्तिमत्व विकासावरती भर दिल्यास, काहीतरी नवीन शिकण्याकडे कल ठेवल्यास करत असलेल्या सर्वच कार्याच्या माध्यमातून चांगलं यश पदरात पडायला मदत होईल. कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास या काळात संभवतात. भावंडांची साथ या काळात उत्तम मिळण्याचे योग सुद्धा आहेत. नवीन नातेसंबंध, नवीन ओळखी याचा आपल्या कार्याच्या बाबतीत चांगला अनुभव, लाभ सुद्धा पदरात पडेल. वीस डिसेंबरपर्यंत कुंडलीच्या बाराव्या घरातून गोचर भ्रमण करणारा शुक्र ग्रह मात्र आपल्या महिन्याच्या सुरुवातीच्या या काळात आपले आर्थिक खर्च जरा जास्त वाढवेल, तेव्हा खर्चाचं नियोजन करून चालावं लागणार आहे. विद्यार्थ्यांसाठी हा महिना शुभ परिणाम वाढवणारा व देणारा राहील. भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदीसाठी अवश्य विचार करू शकता. ग्रहांचे योग शुभ आहेत. आरोग्याच्या कारणांवरून पहिला पंधरवडा थोडासा काहीसा सांभाळा असं सांगतो आहे. विशेष करून किडनी, मधुमेह, स्किन इन्फेक्शन या संदर्भात जरा जास्त काळजी घ्या. आर्थिक फसवणुकीसाठी सुद्धा या महिन्यात आपल्याला काळजीपूर्वक व्यवहार करायचा आहे. कोणत्याही लोभाला बळी पडून गुंतवणूक करू नका. अर्थात ती कधीच करायची नाही, पण या महिन्यात जास्त काळजी घ्या. उधारी, उसनवारी यांचे व्यवहार सुद्धा टाळा. म्हणजे आपल्याला सुद्धा अशा रीतीने वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क सूक्ष्म मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून जाणून घ्या कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन आणि त्यानंतर आपली अवश्य अपॉइंटमेंट बुक करा. तसेच नवीन येणारं वर्ष दोन हजार सव्वीस आपल्यासाठी कसं राहणार आहे त्याकरताही आपण वैयक्तिक मार्गदर्शन घेऊ शकता. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो. या महिन्यातल्या गुंतवणुकीचा, शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा विचार केला तर आपल्याला हा महिना F M C G, I T, power, chemical, engineering, logistic, banking, infra या सेक्टरमध्ये फायदा मिळवून द्यायला मदत करतो आहे. तेव्हा योग्य व्यक्तींचा सल्ला घेऊन अवश्य गुंतवणूक करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना थोडासा मिश्र स्वरूपाचा राहणार आहे. त्यामुळे संयम, सबुरी आणि अभ्यास हे सगळे मुद्दे अभ्यासूनच ट्रेडिंग करावं. मंडळी, ही होती डिसेंबर महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम. आता आपण माहिती करून घेणार आहोत थोडक्यात परंतु महत्त्वाचे एक ते एकतीस डिसेंबर दैनंदिन राशीफळ. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून जास्त सोपं जाईल. या महिन्याची सुरुवात म्हणजे एक डिसेंबर थोडंसं घरगुती गोष्टींवरशी लक्ष द्यावं लागणार असं सांगता आहे. कुटुंबातील कुरबुरी छोट्या मोठ्या गोष्टींवरून वाढताना दिसते, परंतु हे दिवस म्हणजे हा दिवस भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदीसाठी मात्र अनुकूल राहील. पुढचे दोन दिवस दोन तीन डिसेंबर गुंतवणूकदार, विद्यार्थी, नोकरदार यांच्यासाठी शुभ व अनुकूल दिवस. महत्त्वाचे इंटरव्ह्यू असल्यास घेतलेली मेहनत निश्चित वाया जाणार नाही. नवीन गुंतवणूक करण्यासाठी व नवीन आर्थिक लाभ मिळवण्यासाठी संधीसुद्धा मिळेल. खरेदी, विक्री, गुंतवणूक, प्रॉफिट बुकिंग या सगळ्या कारणांसाठी, गोष्टींसाठी हे दिवस अनुकूल राहतील. पुढचे दोन दिवस म्हणजे चार पाच डिसेंबर थोडंसं आरोग्याकडे लक्ष द्यायचं आहे. दगदग, मानसिक त्रागा कमी करायचा आहे. काही गोष्टींकडे थोडं दुर्लक्ष करा, लक्ष मात्र ठेवा पण दुर्लक्ष करा. विरोधकांवरती लक्ष ठेवावंच लागेल आणि आरोग्यावर सुद्धा. सहा सात डिसेंबर ही दोन दिवस विवाहाची बोलणी, कोर्ट कचेरीची कामं, व्यावसायिक निर्णय, महत्त्वाच्या लोकांच्या गाठीभेटी, मीटिंग्स, काही कागदपत्रांवरच्या सह्या यासाठी शुभ दिवस राहतील. आठ नऊ डिसेंबर पुढचे दोन दिवस थोडं वादावादीपासून स्वतःला लांब ठेवा. मानसिक दगदग, धावपळ, प्रवास टाळलेले उत्तम राहतील. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका, पथ्य पाणी काटेकोरपणे सांभाळा. पुढचे सात दिवस दहा ते सोळा डिसेंबर अत्यंत शुभ आणि भाग्यकारक दिवस म्हणायला हरकत नाही. आर्थिक, धार्मिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, सामाजिक अशा कार्याची सुरुवात करण्यासाठी हे दिवस लाभाचे राहतील. वडिलोपार्जित धन, संपत्ती, पैसा अडका, कार्य, जमीन जुमला, व्यवसाय यामध्ये काही निर्णय घ्यायचे असतील, काही महत्त्वाच्या गोष्टींसाठी कामाला वेळ द्यायचा असेल तर उत्तम दिवस, लाभाचे आणि आनंदाचे दिवस राहतील. थांबून राहिलेली महत्त्वाची कामं पुन्हा एकदा नव्याने अवश्य सुरू करू शकता. कार्यामध्ये मित्रपरिवार, घरातली वडीलधारी मंडळी, कामाच्या ठिकाणचे वरिष्ठ यांची उत्तम साथ, मार्गदर्शन आणि मदत सुद्धा मिळेल. सतरा, अठरा, एकोणीस डिसेंबर महत्त्वाच्या व्यवहारासाठी काहीसे प्रतिकूल दिवस राहतील, तेव्हा सांभाळून आणि काळजीपूर्वक व्यवहार या काळात करणं आवश्यक आहे. आरोग्यसुद्धा सांभाळायचं स्वतःचं आणि आपल्या कुटुंबियांचं. परदेश गमनाचे योग मात्र सुंदर राहतील. वीस ते सव्वीस डिसेंबर हे पुढचे सात दिवस नवीन कार्याचा आरंभ, विस्तार करण्यासाठी अत्यंत अनुकूल दिवस. कुटुंबासाठी महत्त्वाचे आर्थिक निर्णय, काही योजना अवश्य आखू शकता. कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास घडण्यासाठी उत्तम दिवस, फायद्याचे सुद्धा राहतील. पद, प्रतिष्ठा, समाजातील आणि कार्यातील मान सन्मान प्राप्तीचे प्रसंग या काळात जीवनामध्ये येताना दिसते. भावंडांशी जुळवून जर घेताय तर काही फायद्याची गणितं सुद्धा जुळतील. सत्तावीस अठ्ठावीस डिसेंबर भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदीसाठी शुभ दिवस. मात्र घरगुती कारणांवरून, छोट्या मोठ्या तक्रारींवरून कुटुंबातील जरा ताणतणाव सांभाळावे लागतील. एकोणतीस, तीस, एकतीस डिसेंबर महिन्यातले हे शेवटचे तीन दिवस विद्यार्थी, गुंतवणूकदार, भांडवलदार, नोकरदार यांच्यासाठी शुभ परिणाम देणारे अतिशय शुभ दिवस राहतील. मंडळी, ही झाली डिसेंबर महिन्यातील एक ते एकतीस दिवसातली दैनंदिन राशीफळाची माहिती. आता आपण जाणून घेणार आहोत शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यातले आध्यात्मिक उपाय.
या महिन्यामध्ये गुरुग्रहाची साथ आपल्याला मिळवायचीच आहे. सातवा गुरु येतोय, अतिशय उत्तम साथ देतोय. त्यामुळे गुरुग्रहाचा मंत्र ओम गुरवे नमः किंवा ओम ब्रुम बृहस्पतये नमः एक माळ अवश्य करा. गुरुचरित्रातला अठरावा अध्याय वाचनात ठेवाच. म्हणजे आध्यात्मिक साधना उपासना आपल्या मानसिक स्थितीला स्थिर करण्यासाठी, मनाची उमेद वाढवण्यासाठी फार महत्त्वाची असते. अशीच आध्यात्मिक साधना उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्त महाराजांच्या पवित्र भूमी म्हणजे सांगलीजवळील नृसिंहवाडी, आपल्या सगळ्यांची आवडती नरसोबाची वाडी, भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन येत्या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजेच जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये केलेलं आहे. तारीख असणार आहे नऊ दहा अकरा, शुक्रवार, शनिवार, रविवार, जानेवारी दोन हजार सव्वीस. कार्यक्रमाची अधिक माहिती घेण्यासाठी, आपली किंवा आपल्या कुटुंबियांची नावनोंदणी करण्यासाठी आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून या कार्यक्रमाची संपूर्ण डिटेल माहिती अवश्य जाणून घ्या. या संदर्भातला माहिती देणारा व्हिडिओ सुद्धा प्रकाशित केलेला आहे. तसेच वाडीला आपण स्वतः जात आहे तर दर्शन कसं घ्या, काय आहे तिथलं महात्म्य, हा व्हिडिओ सुद्धा प्रकाशित केला आहे. दोन्ही लिंक खाली दिलेल्या आहेत, अवश्य पहा. तर मंडळी, ही होती आपल्या धनुराशीची या डिसेंबर महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा. आवडला आहेच लाईक करायला विसरू नका. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी तीन पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ स्त्री पुरुष आबाल वृद्ध याचं वाचन पारायण करू शकतात. श्री सप्तशती गुरुचरित्र सार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच विविध देवदेवता आणि काही महत्त्वाचे ग्रह असे चोवीस एकशे आठ नावं संकलित केलेलं अष्टोत्तर शतनामावली हे पुस्तक सुद्धा आपण मागवण्यासाठी एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध यंत्र, त्याचप्रमाणे विविध शिवपिंड, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात वास्तूत ठेवतो ते श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी अशा बऱ्याच गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत असतो. आपल्याला सुद्धा यापैकी काही हवं असल्यास अवश्य व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र सुद्धा आपण ऑर्डर करू शकता. माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मंडळी, असा हा डिसेंबर महिना आपल्या राशीच्या सर्वच मंडळींना यशाचा, समृद्धीचा, आरोग्याचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.